भारतीय जनता पार्टीतर्फे रायगड जिल्हा परिषद आणि कर्जत पंचायत समितीच्या ज्या दीर्घकाल प्रतीक्षेनंतर त्या निवडणुका तिथे राहिलात त्याबद्दल मी आपण आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आपल्याला धन्यवाद देतो भारतीय जनता पार्टीतर्फे जिल्हा परिषदेच्या चार जागा या आपण अपन... फॉर्म भरलेले आहेत त्याच्यामध्ये तर्फे वरेडी याच्यामध्ये सौ राधिका किशोर ठाकरे यांचा अर्ज आपण भरलेला आहे त्याच्यानंतर नेरळमधून सौ नम्रता नितीन कांदळगावकर कडाव जिल्हा परिषद गणातनं श्री मिनेश भगवान मसणे आणि कळम जिल्हा परिषद गणातनं श्री सचित रामचंद्र लोखंडे यांचा आपण उमेदवारी अर्ज भरलेला आहे त्याच्यानंतर पंचायत समिती यामध्ये न विठ्ठल बाबू भागीत यांचा अर्ज भरलेला आहे तसंच मोठे वेळगावमधनं श्री सुनील आंग्रे आणि बीडमधनं सौ गीता नरेश देशमुख हे असे या, या सर्व उमेदवारांचे अर्ज आपण भरलेले आहेत याच्या संदर्भामध्ये अर्ज मागे घेण्याची जी तारीख आहे तोपर्यंत जो काही निर्णय व्हायचा तो पक्ष संघटना स्तरावरती घेण्यात येईल आज रोजीपर्यंत तरी आमची भारतीय जनता पार्टीशी अधिकृत कोणत्याही पक्षाची युती आघाडी झालेली नाही या संदर्भामध्ये फॉर्म भरण्याच्या दिवशीपर्यंत आपण किती निवडणुकीच्या जागा लढणार आहोत याच्या संदर्भात कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण कुठलाही निर्णय कारण पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका असल्यामुळे आमच्या कार्यकारणीची लोक तिकडे व्यस्त होते आणि विविध निवडणुकांमध्ये ज्या राज्यामध्ये झाल्या त्याच्यामधनं काही निर्णय येण्यासाठी विलंब झाला त्यामुळे आम्ही आमच्या स्तरावरती आमचे जे नेते आहेत किरणजी ठाकरे यांच्या स्तरावरती आम्ही फॉर्म भरलेले होते आणि त्या माध्यमातून फॉर्म भरून आजवर भारतीय जनता पार्टीच्या इतिहासामध्ये अर्ज म्हणजे फक्त काही विशिष्ट ठिकाणी पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढवण्यात येत असत पण आज या मोठ्या प्रमाणावरती भारतीय जनता पार्टीने इथे फॉर्म भरलेले आहेत गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता राज्यामध्ये असताना विविध विकास कामं आज या ठिकाणी आलेली आहेत विविध विकास कामांच्या माध्यमातून ती कामं कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवणं आणि प्रधानमंत्री आवास योजना असो किंवा लाडकी बहीण योजना असो अशी विविध लाभार्थी हे शासनाच्या माध्यमातून तयार झालेले आहेत आज मोठ्या प्रमाणावरती पाण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकारने डॅमचे प्रोजेक्ट्स या ठिकाणी आणलेले आहेत आणि अशा वेळेला भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामध्ये असताना राज्यामध्ये असताना ग्रामीण भागातला जो कार्यकर्ता आहे तर त्या कार्यकर्त्याला एक स्थान मिळावं त्या कार्यकर्त्यांनी कुठेतरी निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये प्रतिनिधित्व करावं भारतीय जनता पार्टीची जी कबळ निशाणी आहे ती ग्रामीण भागामध्ये पोचावी लाभार्थ्यांपर्यंत भाजपचं काय काम आहे आदिवासी समाजासाठी काय काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेलं आहे पाण्यासाठी काय योजना आलेल्या आहेत जिल्हा परिषद ही आपली पालन करणारी संस्था आहे जिल्हा परिषद ही आरोग्याचं काम बघते जिल्हा परिषद ही रस्त्यांचं काम बघते जिल्हा परिषद बालकांच्या आरोग्याचं काम बघते जिल्हा परिषद समाज कल्याणाचं काम बघते जिल्हा परिषदेच्या माध्यमातून शिक्षणाचं काम होतं तर या अशा बाबतीमध्ये कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती एक संतप्तता ही सर्वसामान्य कुटुंबामध्ये आहे आणि राजकारण हे कुठेतरी धनिकांचं व्यासपीठ राजकारण हे धनिकांचं क्षेत्र झालेलं आहे अशामध्ये सर्वसामान्य उमेदवार या सर्वसामान्य छोट्या कुटुंबातली मुलं छोट्या कुटुंब छोट्या परिवारातली लोकं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला उभी करता येतील का असा विचार आम्ही तरुण मंडळींनी केला आणि त्यास आमचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी साहेब आणि आमचे धैर्यशील दादा आणि आमचे विविध पदाधिकारी सन्माननीय आमदार यांनी याला पाठिंबा दिला आणि त्यासाठी आज आम्ही ही भूमिका मांडण्यासाठी आणि यापुढे जी काही युती आघाडी होईल यापुढे जे काही स्वबळाचा नारा आज आज आपण देण्यात येईल या माध्यमातून आमची पुढची जी दिशा आहे हे उमेदवारांच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आणि पक्षाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल यासाठी आज ही पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले आज मा मी माझे मित्र किरणजी ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी पुढची दिशा पक्षाची सांगा नमस्कार मी आपल्या सर्व पत्रकार करतो आता होलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषदा पंचायत समिती जिल्हा परिषदांमध्ये चार ठिकाणी आपण उमेदवार उभे करतोय पंचायत समिती समितीची आधी देखील सांगायला आनंद वाटते की इतर पक्षाचे उमेदवार पाहिजे तर आमच्या उमेदवारांकड आणि त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा जनतेचा वेगळा आहे आमचे उमेदवार कुठेच तीनशे दोनचा प्रक्रियेत असलेला उमेदवार नाही तीनशे सात मध्ये असलेला नाही व तीनशे चारशे वीस मध्ये असलेला नाहीये सर्व गरीब कुटुंबातील कष्टकरी शेतकरी अशा कुटुंबातले हे तरुण आहेत आणि ह्या तरुणांना संधी देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने आपल्याला केलेलं पाहायला मिळतं आपण पाहत असाल कर्जत मतदारसंघाची परिस्थिती म्हणजे आज भयावह परिस्थिती आहे आमचे उमेदवार हे पैशाने जरी कमजोर असतील तरी हे जनतेमध्ये काम करणारे उमेदवार आहेत ते जनमानसात जाऊन लोकांचे जे छोटे मोठे प्रश्न ते सोडवणारे आमचे उमेदवार आहेत आणि ह्या उमेद करतो की आम्ही स्वबलावर ह्या निवडणुका लढण्याचं ठरवलेलं आहे स्वबलावर आम्ही लोक जनतेसमोर जाणार आहोत जनतेला विनंती करणार आहोत की आमच्या उमेदवारांना भरघोस मतं देऊन विजयी करा आणि राज्यात आणि केंद्रात असलेलं सरकार राज्यातलं देरेंद्रजींचं सरकार केंद्रात नरेंद्रजी मोदीजींचं सरकार आणि खाली जर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जर निवडून आले तर आपल्याला अधिक ह्या कर्जत मतदारसंघाचा विकास आपल्याला करता येईल जनतेचे प्रश्न सोडवता येतील आपण पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ह्या कर्जत मतदारसंघामध्ये प्रचंड असा विकास निधी कोणाला पाठिंबा का जस आता तुम्ही सांगितलं की आतापर्यंत युती झालेली नाही आहे परंतु येत्या काळातील पुढची दिशा काय होईल ती पर वरिष्ठांच्या आदेशानुसार ठरवली जाईल मागच्या आढावा बैठकीला तुम्ही जाहीर केलेलं होतं किंवा कार्यकर्त्यांचं असं म्हणणं होतं की शिंदे गटासोबत युती नको आणि जर आता वरिष्ठ पातळीवरून तसा आदेश आला तर तुम्ही शिवसेना शिंदे गटाबरोबर युती करण्यासाठी तयार आहात का भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा पक्षशिस्त पाहणारा कार्यकर्ता आहे आता भारतीय जनता पार्टीच्या सर्वच उमेदवारांना अधिकृत एवढी एवढी बाबतीवर अधिकृत उमेदवार आज चालू झाल्यानंतर जवळजवळ निश्चित झालेले परंतु भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी जो निर्णय घेतील किंवा कोणाशी बोलतील तर त्यांच्याबरोबर आम्ही निवडणूक लढू आणि आमचं सहवालाचं आम्ही नारा दिलेला आहे त्या दिवशी देखील स्वबलाचा नारा दिला होता आधी देखील स्वबलाचा नारा असे मागच्या वेळेस मी ते एका कार्यक्रमात सांगितले नाही काही ठिकाणी आमच्या उमेदवारांच्या तिथे अपक्ष उमेदवार देऊन आमच्या उमेदवार कशी निर्माण होती भारतीय जनता पार्टीमुळे शिवसेनेला जिल्हा पंचायत समितीमध्ये ते आता मी कसं सांगितलं जनतेचा जनता ज्यांना मतदान देईल जनता ज्यांना काही उमेदवारांची नावं अशी आहेत जे इथे गैरहजर आहेत त्याच्या त्याच्यामागचे नेमकं कारण काय सकाळी याचं संध्याकाळी ठेवू तर काही आज गणपतीचा पूर्ण उत्सव आहे त्यामुळे काही लोकांच्या गावात घरामध्ये पूजा आहे ते काही लोक आज आले नाही आत्ता आपण सांगितलं की त्यांचे जे काही उमेदवार आहेत जे चारशे वीस वगैरे या सगळ्या गुणांमध्ये अडकले आहेत उद्या समजा युती झाली तर आपण या सगळ्यांचं काम करणार का पक्षाचा निर्णय काही त्याच्यावर आम्ही त्या हिशोबाने आम्ही काम करू हा कर्जत खालापूर हा जो विधानसभा मतदारसंघ आहे त्याच विधानसभा मतदारसंघामधला खालापूर देखील आहे आणि कर्जत देखील आहे कर्जतमध्ये दादा आणि भाजपचे जे काही वरिष्ठ नेते ते देखील दे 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 तिथे फॉर्म भरण्यासाठी होते उमेदवार कर्जतमध्ये तसं काय झालं काय बिघडलं नाही क कर्जतची जे नगर परिषद होती त्याचा जो पराभव आहे तो जिवारी लागला का भाजपच्या तेच मी आता सांगितलं की नगरपालिकेमध्ये काही ठिकाणी आमचे उमेदवार पराभव झाले त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये त्यासाठी शिवसेना जबाबदार आहे का काही ठिकाणी त्यांनी उमेदवार उभे केले अपक्ष उभे के के केले माजी केले कार्यकर्ते सहा जे नाराजी असतात भाजपच्याच एका कार्यकर्त्याने घड्याळ चिन्हावर अर्ज दाखल केलेला आहे मग नक्की पक्ष कार्यकर्त्यांना बळ देत आहे का काय वाटतं तुम्हाला भारतीय बा, जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी घड्याळावर जो घेतला असेल तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कसा येतो त्यांच्या पक्षात गेला असं नाही मागे काही दिवसांपूर्वी आपल्या एका बैठकीमधला व्हिडिओ आला होता की राष्ट्रवादीसोबत जायचं काय असं सांगतो मग आता तुम्ही का नाही दाखवलं आता तेच सभागाहीचं झालेलं आहे बोलणे आंदोलनाची झालेलं नाही मग एक दोन वेळा बोलणे दोन्ही पक्षांची चालू सुरू होती पण ह्या शॉर्ट टाईममुळं असं काही नेत्यांना मिळून न मिळाल्यामुळं त्या युती आघाडीच्या बोलणे आलेले आहेत मग आम्ही आमचे उमेदवार असं व्हायला नको की मोदक संपले उमेदवार दिलेले म्हणून आम्ही आमचे उमेदवार

काही निर्णय घेणारे आधी तो नव्हते तुमच्याकडे भाजपचे नेते त्यामुळे तो प्रश्न उपस्थित झाला होता आताही असं समजतं की भाजपमध्ये आज त्यांची भाजपच्या आणि शिव शिंदे शिवसेनेची युती झालेली आहे त्यामुळे काही प्रभागामध्ये भाजपला सीट सोडलेले आहेत पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेची सुटलेली नाही त्यामुळे असं तुम्ही तुम्हीकडं म्हणताय तर मग भाजपचा निर्णय घेणारे युतीचं कोण आहे हे आम्हाला स्पष्ट केलं पाहिजे आम्हाला प्रदेशाध्यक्षांच्या सूचना होत्या जिल्हा परिषदच्या काही जागा आणि पंचायत समितीच्या काही जागा अशी कोणी पार्टी ती जातात तर त्यांच्या सोबत बसतात परंतु या चर्चा होता होता कुठंतरी काही लोक कमी जागा द्यायला लागली काही लोक जिल्हा परिषदेच्या पंचायत समिती आहे त्या चर्चांमुळेच वेळ गेला त्याच्यामुळे आम्हाला हे फॉर्म भरून आमचे प पार्टीचे जेवढे उमेदवार आमचे तयार होते तिथे तिची ताकदीने लढू शकतात त्यांनी फॉर्मची तयारी केली होती ते फॉर्म भरून अधिकच पार्टीने एक फॉर्म दिला सगळ्यांना पाठवून दिले ते फॉर्म ए फॉर्म जोडल्यानंतर ते पक्षाचे अधिकृत उमेदवार हा तुमच्या समोर आहेत भाजपचे तीन गट गट आहेत अशी टीका चालू आहे घट तर नाही म्हणतात तर प्रत्येक पक्षामध्ये स्पर्धा असते चांगली गडच असते आता भाजपमध्ये असं काही नाही तरी निवडणुकीमध्ये भाजपचा कार्यकर्ता हा निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवाराला जिंकवण्याकरता मेहनत करतो प्रयत्न करतो शिंदे आता मारगाव जो मालगाव तर्फे वर्डी हा जिल्हा परिषदेत उमेदवारी जाहीर केली आहे शिंदे त्याचप्रमाणे भाजपने आता उमेदवारी आपली जाहीर केली आहे उद्या भाजप माघारी गेली शिंदेगड यामध्ये काय तुमचं समाज हे आहे का नाही आमचं कसं आहे आमचं जे नेते सांगतील नेत्यांच्या आदेशावर आम्हाला ते पुढची रणनीती ठरवावी लागेल पण आता तरी सध्या आम्हाला स्वतःला लढायला या जिल्हा परिषद गटासाठी तुम्ही फॉर्म भरलेला आहे मग जर समजा युती झाली आणि वरिष्ठांचा आदेश आला की तुम्हाला माणगाव तर फेवरिटीचा जिल्हा परिषद चा जो अर्ज दाखल केला आहे तो माघार घ्यायचा आहे तर तुमची तयारी आहे का कारण तो उमेदवार तुमच्या कुटुंबातलाच आहे त्यामुळे तुमची तयारी आहे का आम्ही पक्षसृष्टींचा आदेश पाहिला आहे पक्षाने सांगितलं तुम्हाला मागे घ्यावं लागेल आता मी देखील फॉर्म भरला सर्व तयारी केली सर्व मोठ्या संख्येने आपल्याला जिंकवण्याकरता लोकांची तो कार्यकर्त्यांचा का दोष होता परंतु आमच्या नेत्यांनी सांगितलं की आपल्याला थांबावं लागेल त्या दिवशी कार्यकर्त्यांना दुःख झालं आपण थांबतो थांबले तो शेवटी पक्षाचा आधीच आपल्या आपल्याला पाळावा लागतो आणि आम्ही तो पाळतो तालुक्यामध्ये कोणती गोष्ट अशी कमी आहे जी तुमचा उमेदवार निवडून आल्यानंतर पूर्ण करेल असं आश्वासन तालुक्यामध्ये तसं बघायला गेलं तर अनेक समस्या आपल्याला दिसतात रस्त्यांच्या ट्राफिकच्या परंतु जे आता हे जे उमेदवार आहे ते जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे त्यांच्या अखेरदारी देणारे रस्ते त्यांच्या कार्यक्षेत्रात येणारे जे जी कामं आहेत ते आपल्याला अधिक चांगल्या गतीने करता येईल निवडणूक प्रमुख म्हणून तुमचं विधानसभेचं पद आहे परंतु निवडणूक प्रक्रियेतील बऱ्याचशा ज्या मीटिंग होतात सभा होतात त्यामध्ये तितकासा तुमचा सक्रिय सहभाग दिसत नाही वरिष्ठांकडून डावळलं जात आहे का किंवा स्थानिक पातळीवर काही मतभेद आहेत नाही पक्षाचा प्रोटोकॉल असतो ज्या ज्या बैठकीचं त्यांना बोलवलं जातं तर आमच्या पक्षामध्ये वेगवेगळे त्या ज्या ज्या वेगवेगळ्या बैठका असतात त्याच्यामध्ये काही मिटिंगना काही मोठमोठी नेत्यांना पण बोलवत छोट्याच कार्यकर्त्यांना बोलतो बैठक असेल तर तिथले आमदार असतील त्यांना पण बोलवत ही पक्षाची एक सिस्टम आहे ती पद्धत आहे ज्या बैठकीला आम्हाला बोलतात त्याच बैठकीला मी जातो पंचायत समितीमध्ये गेल्या पंचायत समितीमध्ये भाजपकडनं दोन उमेदवार केले होते आधी कुठला प्रज्ञेश शेडकरचं होते सरकार प्रज्ञेश शेडकरांचं आज म्हणजे काय झालं त्या दिवशी अडीच वाजता मध्ये काही युनिफॉर्म आधी दिले होते आणि काही याला उशीर झाला मग ते अर्ध्या तासामध्ये भरून तिथं पोच करायची आणि गर्दी तिथंही एवढी होती कारण ते कुठलेही दिलेत ते म्हणजे तिथं समजत नव्हतं जेवढे फॉर्म आम्ही दिले होते तेवढे भरले तुम्ही एकाच ठिकाणी तसं झालं ते आता मागे आम्ही घ्यायला सांगितलं कुठं समन्वयाचा विषय होता तो ते फॉर्म तिथं पोहोचवण्याआधी तिथं ते विचारायला तेवढी गर्दी होती का ते एकाच वेळी सगळे लोक तिथं आले तर प्रचंड गर्दी झाल्या म्हणून तिथं आता प्रज्ञेश केडकरांचा फॉर्म मागे गेला आज त्यांचा फॉर्म आपण सांगितलं होता मागे मागे त्यांना लिहून दिलं दशा वर्षाचा आधी आय बी फॉर्म त्यांना देऊन द्यावं लागतं पक्षाकडनं हा हा दोन चुकीने दोन आले ते तर एक हे करावा सर्वात आधी नम्रता मॅडमनीच दिला होता ना त्यांचा त्याचं नाही पक्षाकडनं स्पष्टीकरण त्याच्यामध्ये आलं की आधी तुम्ही उमेदवार कोण ते स्पष्टीकरण फक्त कोणाकडनं आलं त्याच्या संदर्भामध्ये कसं असतं की कम्युनिकेशन होतं ते सकाळी धैर्यशील दादांचं पत्र असं तिकडे गेलेलं होतं त्याचं आम्ही कन्फर्मेशन घेतलेलं आहे

दोन्ही ठिकाणच्या जागा लढवू शकतो आणि हा जो तुलनात्मक दृष्ट्या प्रज्ञेश खेडकर हा जो कार्यकर्ता आहे तो तसा नौका कार्यकर्ता आहे आणि त्याची त्याचं त्याचं जे मूल्य आहे ते वेगळं आहे असं पक्षाला वाटलं असल्याने तिकडे आपण ते दोन फॉर्म कंटिन्यू झालेले पक्षाच्या वरिष्ठ स्तरावर तुम्ही बोलता का आमची सुनं म्हणजे कोणावर नाही पक्षाचा आदेश आल्यानंतर आदे दुसरं मग त्यांना वेगळं पक्ष आदेश तुम्हाला वेगळा आदेश असेल आता हे उमेदवार अधिकृत फॉर्म भरलेले आहे ते फॉर्म पण मी माझ्याकडे काय समजत पक्षाने माझ्याकडेच पाठवलं होते त्याचे सगळे फॉर्म भरलेले आहेत ते म्हणजे आम्ही मेहनत करून ठेवलेले पक्ष आम्हाला निरोप देईल का कोणाबरोबर युती करायची नाही करायची सध्या तरी वाट न बघता आमचं प्रचारात सुरुवात करावी लागेल पण आमच्या सुरुवात प्रचार

जिंकण्यासाठी लढली जाते तुम्ही जिंकण्यासाठी लढता की ताकद दाखवण्यासाठी लढताय भारतीय जनता पार्टी लोक मतदान करते जनतेने ठरवलेले कोणाला मतदान करते जनता भारतीय जनता पार्टीला मतदान करते कारण त्यांना माहिती आहे कोणी कुठे निवडून आलं तर शेवटी भारतीय जनता पार्टीच्याच सरकारमध्ये जाणार <coughs> आहे आणि तिथलाच तिथलंच काम करून घेणार त्यापेक्षा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यां मोठ्या संख्येने ते आला त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीतर्फे आपले आभार